नमस्कार. लक्षात घ्या, काल जर तुम्ही मे बी एक्स फॉलो करत असाल तर महाराष्ट्राच्या ज्या women and child welfare minister आहेत, म्हणजे महिला आणि बाल विकास मंत्री, ज्यांचं नाव आहे आदिती तटकरे मॅडम, यांचं ट्विट आलं होतं आणि ती चर्चा मागच्या 15 दिवसापासून सुरूच आहे म्हणा, त्यामुळे काही काही लोकांना बऱ्यापैकी माहिती असेल. तर महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमध्ये, मग ग्रामीण भागात आणि शहरी भागात अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस याकरता जवळपास 18,000पेक्षा जास्त जागांसंबंधी भरतीची चर्चा सुरू आहे. त्याच अनुषंगानं काल आदिती तटकरे यांनी ट्विट केलं होतं, तर ते जर आपण जरा बघूयात, वाचूयात. बघा, त्यांचं त्या ट्विटमध्ये काय म्हणतायत की महिला आणि बाल विकास विभागात 18,882 पदांची भरती होणार आहे. तो ऑलमोस्ट आहे की महाराष्ट्रातील विविध जिल्हे आणि त्या जिल्ह्यांमधलं महिला व बाल विकास जेही डिपार्टमेंट असेल, आता ते तुमच्या जिल्ह्यात कुठं आहे हे तुम्ही शोधलं पाहिजे. म्हणजे आज मी तुम्हाला नाशिकची जी जाहिरात दाखवेल, अशाच प्रकारची जी जाहिरात अमरावतीची आहे, अकोल्याची आहे, सांगलीची आहे, वाशिमची आहे, सोलापूरची आहे, अहिल्यानगरची आहे किंवा इतरही जिल्ह्यांची आहे. तर तुम्ही एकूणच त्या अनुषंगानं तुमच्या जिल्ह्यामध्ये महिला व बाल विकास विभागाचं ऑफिस कुठं आहे तिथं जाऊन हा फॉर्म सबमिट करणं मस्ट आहे. पुढे बघा, महिला व बाल विकास विभागात 18,882 पदांची भरती नुकतीच होणार आहे. बरं, याकरता मंत्रालयातील दालनात बैठक झाली. महाराष्ट्र शासनाने एकूण 70,000 पदांची भरती घेण्याचा विचार व निर्णय घेतलाय. त्यापैकी महिला व बाल विकास विभागाअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत 5,639 अंगणवाडी सेविका व 13,243 अंगणवाडी मदतनीस असं एकूण 18,882 पदांची भरती करण्याचा विचार केलाय. ही भरती 14 फेब्रुवारी 2025 ते 2 मार्च 2025 या दरम्यान होणार आहे. आणि मग यांनी यात सांगितलंय बाबा की ती कशी पारदर्शक प्रकारे होईल. सो मला हे म्हणायचं आहे की ज्याही महिला त्यांना अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस या पदाकरता त्या इच्छुक असतील तर त्यांनी नक्की आपल्या जिल्हा पातळीवर ते एक <coughs> विभाग असतो, त्या विभागाचं नाव तुम्हाला सांगतो म्हणजे तुमचं काम सोपं होईल. त्या विभागाचं नाव असतं बाल विकास प्रकल्प अधिकारी. आणि मग इथे तुम्ही इथं मला हे नाशिकचं सापडलं, तुम्ही तुमचा जिल्हा गृहीत धरा किंवा पकडा आणि त्या जिल्ह्याच्या पातळीवर की त्या जिल्ह्याच्या ऑफिसमध्ये जाऊन, आता जसं या नाशिकचं हे जे अधिकारी आहेत यांचं पत्ता हा आहे खालचा, असं अमरावतीमधलं गांधी चौकात एक ठिकाण आहे म्हणजे गॉट it, असेच तुम्हाला अकोला वगैरे भाग सगळे भेटतील, सो बघून घ्याल तुम्ही म्हणजे. सो या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे किंबहुना माहिती घ्यायची आहे. आता अख्ख्या महाराष्ट्रभर अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस याकरता जो क्रायटेरिया आहे तो ऑलमोस्ट सेम आहे म्हणजे तो. त्यामुळे मग मी नाशिकची ही जी जाहिरात आहे त्या जाहिरातीविषयी तुम्हाला सांगतो, म्हणजेच हाच क्रायटेरिया तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रभर भेटेल, तुम्ही तिकडे जरा तो गृहीत धरायचा आहे. म्हणजे लक्षात घ्या, शैक्षणिक पात्रता किती पाहिजे हो अंगणवाडी सेविका किंवा मदतनीससाठी, तर तुम्ही 12वी पास होणं गरजेचं आहे. जर तुमची 12वी क्लिअर असेल ज्याही महिलांची, तर त्या नक्कीच या दोन पदांसाठी फॉर्म भरू शकतात. अत्यंत महत्वाची गोष्ट असते की ज्या ठिकाणी अंगणवाडी सेविका किंवा मदतनीसची जागा आहे, सदर महिला त्याच शहरातली किंवा त्याच गावातली रहिवासी असणं गरजेची आहे. म्हणजे कदाचित तुम्ही तुमच्या गावातल्या अंगणवाडी बघितल्या असतील, तर ज्याही अंगणवाडी सेविका आणि त्या ज्या मॅडम असतात सर्व, तर त्या त्याच गावातल्या असतात. सो that's why जर एक्स नावाचं गाव आहे आणि या गावात काही जागा व्हॅकंट असतील तर त्याच गावातील महिला या पदासाठी पात्र असणार आहे. दुसऱ्या जिल्ह्यातली, दुसऱ्या गावातली महिला या गावातील पदांसाठी फॉर्म भरू शकत नाही. पुढे आपण जाऊयात. पुढे नेक्स्ट, वयाचा अट असली पाहिजे. वयाची अट काय म्हणजे, लक्षात घ्या, वय वर्ष 18 ते वय वर्ष 35 या दरम्यान ज्याही महिला आहेत त्या अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस या पदाकरता फॉर्म भरू शकतात. बट जर महिला विधवा असेल तर त्यांच्याकरता 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. दिलं यांनी इथे बघा, सेविका आणि मदतनीस या पदाकरता 18 ते 35 वय वर्ष असेल, तथापि विधवा उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा 40 वर्षे राहील. सोबतच त्यांना शाळा सोडल्याचा दाखला वगैरे हे तो तुम्हाला द्यावं लागेल. नेक्स्ट, ज्या महिलांना 2 बाळ आहेत किंवा 2 अपत्य आहेत त्याच महिला फॉर्म भरू शकतात, 2 किंवा 2 पेक्षा कमी. ज्यांना 2 किंवा त्यापेक्षा जास्त अपत्य आहेत ते या पदाकरता अप्लाय करू शकणार नाहीत, किंबहुना अप्लाय केलं तुम्ही लागलात, मात्र जर ते नंतर माहिती पडलं तर तुम्हाला तुमचा म्हणजे पदावरून कमी करण्यात येऊ शकतं. चला, जर तुम्ही मागासवर्गीय <coughs> म्हणजे OBC, SC, ST, विमुक्त जाती वगैरे या घटकांतर्गत येणार असाल तर सदर प्रमाणपत्र तुम्ही तुमचा फॉर्म भरते वेळेस जोडावं ही अपेक्षा. बरं, प्रत्येकाकडे अनुभव असा असावा जरुरी नाही, मात्र जर तुमच्याकडे 2 वर्ष ॲज अ Anganvadi sevika किंवा मदतनीस म्हणून काम केल्याचा अनुभव असेल तर त्या अनुभवाचं पत्र, ज्याला आपण एक्सपिरियन्स सर्टिफिकेट म्हणतो, जे तुमच्याच जिल्ह्याच्या एका विशेष अधिकाऱ्याकडनं तुम्हाला मिळालेलं असेल तर ते जर तुम्ही जोडलं तर तुम्हाला काही गुण एक्स्ट्रा मिळू शकतात, ज्यामुळं कदाचित सिलेक्शनची जी शक्यता आहे ती वाढते. म्हणजे गॉट it. चला पुढे आपण जाऊयात. नेक्स्ट, एकाच उमेदवारानं कुठल्याही एकाच पदाकरता फॉर्म भरावा हे सुद्धा अपेक्षित आहे. आता जनरल तारीख फिक्स नाही आहे, मात्र नाशिक जे एक हे ज्या जाहिरात आहे त्यांनी 18 फेब्रुवारी ही लास्ट तारीख दिलेली आहे. अशाच प्रकारे प्रत्येक जिल्ह्याची संबंधी शेवटची तारीख ही वेगवेगळी असू शकते, म्हणून त्यांना कोणाला फॉर्म भरायचा असेल त्यांनी लवकरात लवकर तुमच्या जिल्ह्याचं हे ऑफिस ज्या ठिकाणी आहे चौकशी करा, जा फॉर्म भरा आणि म्हणजे पूर्वअट जी आहे प्रोसेसची ती पूर्ण करा असं मी तुम्हाला सांगेन. पुढे आपण जो आता हे मानधन किती वगैरे आहे याबाबत म्हणजे जास्त पडणार नाही, कारण ते <coughs> अडचणीचा विषय असू शकते आपल्यासाठी. ठीक आहे, चला पुढे आपण जाऊयात. आता जाहिरात नाशिक बाबत आहे, त्यांनी मग नाशिक विषयी जर तुम्हाला थोडी बेसिक माहिती दिलेली आहे आणि अशा प्रकारचा तुमचा फॉर्म असेल, बरोबर. आता हा फॉर्म आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी नाशिक या संदर्भात. मग तुमचं नाव, विवाहित आहेत, नंतर बेसिक गोष्टी ज्या आहेत, शिक्षण, मुलं मुली, नंतर मग तुम्हाला तुम्ही काय काय केलेलं आहे, कोणी डिग्री आहे, कोणाकडे पोस्ट ग्रॅज्युएशन आहे वगैरे वगैरे. म्हणजे कदाचित जर तुमचं डिग्री PG असेल, D.Ed B.Ed असेल तर तुम्हाला याचे वेगळे मार्क मिळू शकतात, त्या अनुषंगाने तुम्हाला यांनी हे सांगितलेलं आहे. तो असा फॉर्म ही PDF Nashik बाबत आहे. अशाच प्रकारच्या PDF किंवा अशाच प्रकारचे फॉर्म हे तुमच्या जिल्ह्यासंबंधी असणार आहेत. जर तुम्हाला अधिक माहिती मिळवायची असेल तर एक महारोजगार नावाची वेबसाईट आहे बघा, maharojgar.com तुम्ही असं म्हणायला हरकत नाही. तर या महारोजगार वेबसाईटवर जाऊन तुम्ही एक काम करा, जर तुम्ही मे बी सोलापूरचे आहात किंवा जर तुम्ही गडचिरोलीचे आहात आणि तुम्हाला माहिती घ्यायचीच आहे फक्त बेसिकली इंटरनेटच्या माध्यमातून, तुम्ही एक टाकायचं महारोजगार, पुढे टाकायचं Anganwadi आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव. मग मी असं इथे टाकेल गडचिरोली, किंवा मी इथे टाकेल नागपूर, मी टाकेल अमरावती, अकोला, यवतमाळ, कोल्हापूर, सोलापूर, व्हॉटेवर जे काही तुम्हाला टाकायचं असेल ते. तो काय होईल की त्या त्या जिल्ह्याबाबत जर अंगणवाडी सेविकांबाबत जे नोटिफिकेशन आहे ते तुमच्या स्क्रीनवर येईल आणि मग तुम्हाला एक बेसिक अंडरस्टँडिंग तरी येऊन जाईल की नेमकं तुम्हाला कुठं अप्लाय करायचं आणि प्रोसेस काय. Got it? So जरी ही PDF Nashik बाबत असेल तरी हेच सेम कॉपी पेस्ट अख्ख्या महाराष्ट्रभरातील विविध जिल्ह्यांच्या पदांसाठी असणार आहे. फक्त कदाचित फॉर्म भरण्याची जी लास्ट डेट आहे त्याच्यामध्ये काही पुढे मागं होण्याची शक्यता आहे. त्यामुळं जर तुम्हाला या पदासाठी तुम्ही इच्छुक असाल, फॉर्म भरायची इच्छा असेल तर ॲज अर्ली ॲज पॉसिबल या आधारे तुम्ही जरा लवकर फॉर्म भरायला हरकत नाही. या आधारावर मी थांबतो आहे. यात नवीन एक जाहिरातीसोबत.